ज्ञानेश्वर भाऊ डोंगरे, चिखली, तालुका मंगरूळपीर यांच्या बगीच्यामध्ये आहोत. आम्ही स्पेन दौऱ्यावरून 25 फेब्रुवारीला आल्यानंतर 26 फेब्रुवारीला या प्लॉटमध्ये स्पेनच्या आधारित सेंटर कसं ओपन करायचं, तर हे 26 फेब्रुवारीला आम्ही केलेलं आहे. आणि आजची तारीख आपण आता सध्या एप्रिल महिन्यामध्ये आहोत.
24.
24 एप्रिल आजची तारीख आहे. तर 26 फेब्रुवारीपासून 24 एप्रिलपर्यंत हा जो कालावधी आहे, तर या एवढ्या कालावधीमध्ये आपल्याला यांनी झाडाने कसे फुटवे काढले सेंटर ओपन केल्यानंतर. सेंटर ओपन केल्यामुळं काय झालं की सूर्यप्रकाश आतमध्ये गेला आणि सूर्यप्रकाश आतमध्ये गेल्यानंतर आम्ही वरतून याला टॉप मारला नाही, फक्त सेंटर ओपन केलं. तर हे सेंटर ओपन केल्यानंतर हे बघा, आता तुम्ही पाहू शकता याला कशा फांद्या आल्या. हे पूर्ण पूर्ण हे फांद्या आहेत. हे हे जे आहेत हे पूर्ण नवती आहे. आणि ही जी आपण जे मोठी फांदी मारली तर त्याला जवळपास 12-14 फ्रुटिंग ब्रँचेस आलेले आहेत. इकडं बघू शकता आपण, सूर्यप्रकाश आत गेल्यामुळं कसं हे म्हणजे झाड भरून निघालं. म्हणजे आपल्याला आपल्या जर लाकडी पोर्शन आपण जो म्हणतोय की 75% आपलं फळफांद्या पानं पाहिजेत, फ्रुटिंग ब्रँचेस पाहिजेत आणि 25च% खोडं पाहिजेत. हे असं जर करायचं असेल तर अशा पद्धतीनं आपण सेंटर ओपन केलं तर 100% आपल्याला याचा बेनिफिट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या झाडाचं आम्ही जे वरती जे आहे तर हे जवळपास 15 मे नंतर याला वरतून 1.5 ते 2 फूट कमी करणार आहोत. अशा पद्धतीनं आपल्याला हे 20 बाय 10ची जी लागवड होती, ज्ञानेश्वर भाऊचं असं इच्छा होती की मधलं झाड काढायचं, ते झाड न काढता आम्ही याचं सेंटर ओपन करून 15 मे म्हणजे तानावर सोडल्यानंतर 15 मे नंतर आपण वरतून याला 1.5-2 फुटानं कमी करणार आहोत. अशाच पद्धतीनं आपण ज्या आपल्या भागामध्ये ज्या काही रफ छाटणी करतात तर त्या पद्धतीनं सुद्धा हे आम्ही दोन झाडं केलेले आहेत. हे आपण बघू शकता, हे पूर्ण जवळपास हे 4 फूट खाली उतरवलेलं झाड आहे. हे सुद्धा 4 फूट उतरवलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा आम्हाला प्रतिसाद चांगला दिसतोय. परंतु आपण 26 फेब्रुवारीला जी काही छाटणी केली तर त्या छाटणीमध्ये आम्हाला असं जाणवलं की काही झाडांवरती कळी दिसून आली, म्हणजे बर्ड्स त्या ठिकाणी दिसलेत. तर ती कळी दिसल्यामुळं आम्हाला असं वाटतंय की आपण वरतून जी छाटणी करायची आहे तर ती छाटणी आपण जवळपास 15 मे च्या नंतर करायची आहे. कारण आपण जर समजा याला लवकर केलं तर फूट येऊ शकते. तर त्यापेक्षा आपण 15 मेला केल्यानंतर आपल्याला मृग बहार हा चांगल्या पद्धतीनं सुद्धा घेता येऊ शकते.
आता यामध्ये आपल्याला जी वरतून करायचं आहे तर ते आपण साधारण तानावर सोडल्यानंतर 15 मेला करणार आहोत. अशा पद्धतीने हा पूर्ण प्लॉट जवळपास 850 झाडं आहेत. तर आपण बघू शकता प्रत्येक झाडामध्ये आतमध्ये नवती आलेले आहे आणि ती नवती यायला कारण फक्त एकच आहे की याच्यामध्ये आपण या ठिकाणी सेंटर ओपन केलेले आहे. प्रत्येक झाडाच्या मध्ये सेंटर ओपन केले असल्यामुळं यामुळे आता हे झाड बघा, या झाडामध्ये सुद्धा आपण सेंटर ओपन केल्यामुळं पूर्ण आतून भरल्यासारखं माहीत पडतंय. म्हणजे आपण जे साधारण सरसकट छाटणी करतोय जवळपास 4 फूट 3 फूट आपण जे खाली उतरवतो बगीचे, त्यापेक्षा सेंटर ओपन करायचं आणि नंतर मग आपण याच्यामध्ये जे काही वरचे फांद्या आहेत त्या साधारण 1.5-2 फुटापर्यंत तानावर सोडल्यानंतर आपल्याला हे करता येईल. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी स्पेनच्या आधारित जी काही सेंटर ओपन करणे आणि वरतून 10% टॉपिंग करणे हा जो त्यांचा मुद्दा आहे तो हा 100% आपण चिखली येथील ज्ञानेश्वर भाऊ डोंगरे यांचा शेतात अवलंब केलेला आहे. धन्यवाद.